माफ करा, तुम्ही पहिल्यांदाच भेटायला आला, पण मी तुमच्यासाठी साधी मोटरसायकल पण नाही ऍडजस्ट करू शकलो. म्हणजे मागितली असती तर मिळाली असती, पण म्हटलं एका दिवसाचा आनंद काय कामाचा. माझ्याकडे जे आहे तेच द्यावं म्हटलं तुम्हाला. शिवाय कोणाला काही मागावं नाही वाटत ना.
एसटीनं जायचंय ना? जाईन मी. लहानपणापासून एसटीनंच ये जा केले, त्यात काय नवय, सवय मला.
नवीन काय नाही, पण काहीतरी नवीन करायला हवं होतं ना.
आपण दोघं बी एकत्र आलो हे किस्त नवाय बघा की. आणि आता समजा चांगलं झालं तर उगाच खुसपट काढू नका. आपण कुठं निघालो ह्याच्यापेक्षा तुम्ही माझ्यासोबत आहे ह्याच कौतिक वाटतंय मला. तुम्ही म्हणाल तर आपण चालत बी जाऊ.
खरंच?
नाही म्हणजे एसटी आहे तर चालत नाही.
हो, मी तरी का चालवेन तुम्हाला. चला, गाडी लागली, जायची वेळ झाली.
पण मला तरी जाऊच वाटेना. ते शेर संपल्यावरती घड्याळ थांबतं ना, तसं जर दिवस थांबला असता तर कसलं भारी झालं असतं. काही बी बोलती ना मी.
पण आता जे बोललात ना ते खरंच काही पण नव्हतं. मलाही वाटतं तुम्ही इथेच थांबा, पण ते नाही शक्य, कारण तुम्ही थांबणं इथे शक्यच नाही. जाण्याच्या आधी ना तुम्हाला काहीतरी द्यायचंय. तुम्हाला आवडेल का नाही माहित नाही, पण.
अहो, असं काय बोलताय तुम्ही? तुम्ही द्याल ते आवडेल.
आई वडील कसे होते ते माहित नाही. आठवण म्हणून लोखंडाची पेटी ठेवून गेले होते. त्यात एक फोटो होता, लहान बाळ असलेला हातात. लोक म्हणायचं तो मीच आहे, त्याच्यामुळे मलाही वाटायचं तो मीच आहे. त्याच्यामध्ये ना आईचे सोन्याचे पण खोटे वाटावे असे कानातले. थोडा रंग उडालाय, पण मी अजून जपून ठेवलेत ते. तुम्ही घातलं तर खूप बरं वाटेल मला. आईला कधी बघितलं नाही, पण तुम्हाला बघायचंय घातलेलं.
माझी शहराबद्दल जी काही मतं होती ना ती समधी बदलली बघ. लईच भारी आहेत ग ते. म्हणजे एकदम खरं खुरं आणि लई चांगले माणूस आहेत. त्यांना भेटल्यावर असं वाटत होतं की घड्याळ नुसतंच पळते. ते बोलायला लागले ना नुसतं ऐकत बसावं वाटायचं, आणि ऐकायला लागलं की बोलायचं सोडून नुसतं बघत बसावं वाटायचं बघ.
सायले, हातबीत तरी धरला का नाही?
खरं सांगू, मीच हात धरला त्यांचा, ते बी स्टँडवर सगळ्यांसमोर.
अगं काय बोलतीस, शाळेत पोरावर बोलायचं म्हणलं तरी लांब पळून जायचीस आणि तू स्वतः हात धरलास हे?
अगं मग काय करू, मरणाचं लाजतात ते.
बरं एवढं सकाळचं उठून जेवण बनवून नेलेलं ते जेवलं तरी का?
अगं खाल्लं की इथे बी चाटून पुसून, लय आवडले त्यासनी.
बरं आहे की मग, लग्न झाल्यावर किस्ता बी राग आला तरी जेवण बनवून घातलं की राग पळून जाईल.
लगीन?
वय लगीन करायचंय ना?
ऋते, एवढा पुढचा विचारच केला नाही मी.
नुसतं जीव लावलंय वे.
अहो कुठे होता तुम्ही? अहो किती वाट बघितली. अहो रात्रभर झोप नाही, काळजी वाटत होती. तुम्ही पोहोचलात का नाही काहीच कळत नव्हतं. अहो निदान एक फोन करून तरी सांगायचं, काळजी वाटत होती.
अहो अहो, ऐका तरी माझं, ऐका तरी. एकतर आईकडे फोन, ऋतीच्या फोनमध्ये बॅलन्स नाही. फोन करायचं तरी करायचं कसं सांगा बघू. आणि तुम्हाला काय वाटतं, मला नसेल का वाटलं तुमच्याशी बोलावं म्हणून? आणि आता तर तुम्हाला भेटून आल्यापासून अजिबातच करमत नाही बघा.
माझंही काहीसं तसंच झालंय सायली. तुम्ही जाताना सगळंच घेऊन गेला, माझ्याकडे माझं काही ठेवलंच नाही. वाटलं सगळं सोडून यावं तुमच्याकडे आणि तुम्हाला सांगावं मी अपूर्ण आहे तुमच्याशिवाय. खूप प्रयत्न केले पण कुठेच काही सापडलं नाही. नंतर लक्षात आलं, आपलं नातं आहे ना माझ्यापेक्षा जास्त तुमच्याकडूनच आहे. तुम्ही तिथून कराल ना तेव्हाच मी पोहोचतो. माझ्याकडे काहीच नाहीये तुमच्यापर्यंत पोहोचायला.
माहिती हो मला, आणि मला बी वाटतंय तुम्ही पोहोचावं इथपर्यंत, पण ते काहीच कळना झाले. पण हा, जे काही करायचंय ना ते लवकर करा बरं का. इथं दुसरंच कुणीतरी घरापतूर पोहोचायच्या तयारीत आहे. म्हणजे मला अजून नक्की माहिती नाही, पण घरातली तर तयारीत आहेत बरं का.
अहो तुम्ही हो म्हणलात तर होईल ना काहीतरी.
अहो मग म्हणते की हो.
खरंच?
त्यासनी नाही, तुम्ही घरी या, मला मागणी घाला, मी लगेच हो म्हणते. काही बी करा पण मला इथनं घेऊन जा. आता मला नाही करमत तुमच्याशिवाय. आणि कोणाच्या फोनवर फोन करायचं म्हणलं करीन हो, पण पुन्हा तुम्ही माघारी केल्यावर त्यांना काय सांगायचं कोण आहे तुम्ही माझं?
अजून खरंच माहिती नाहीये का मी कोण आहे ते?
तुम्हीच सांगा की मी कोण आहे तुमची.
अहो नाती अनाथाला काय विचारता, माझ्यापेक्षा जास्त तुम्हालाच माहिती की.
आता तरी अनाथ म्हणू नका हो. जन्माला जाईल असं नातं भेटले तुम्हाला.
अहो म्हणूनच कोणतं नातं जोडू कळत नाहीये हो.